Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वैज्ञानिकदृष्ट्या विवेकवादी समाज निर्माण करणे याकरिता अंनिसची चळवळ, प्राध्यापक माधव बावगे. समाजाचे शोषण करणाऱ्या अंधश्रद्धेविरोधात भारतीय संविधानाचा आशय समाजात रुजविणे व वैज्ञानिकदृष्ट्या समाज विवेकी बनविण्याकरिता महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची चळवळ सुरू करण्यात आली आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष प्राध्यापक माधव बावगे लातूर यांनी नळदुर्ग तालुका तुळजापूर येथे कार्यकर्त्यांशी बोलताना केले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील शाखांचे नूतनीकरण करणे, नवीन कार्यकर्ते जोडणे व अंनिसची चळवळ मजबूत करणे या उद्देशाने प्राध्यापक माधव बावगे हे सतत महाराष्ट्रभर फिरत असतात. त्याचाच भाग म्हणून ते उस्मानाबाद जिल्ह्यातील नळदुर्ग या ठिकाणी आले असता कार्यकर्त्यांशी बोलत होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मारुती बनसोडे, भैरवनाथ कानडे, एस के गायकवाड, प्राध्यापक भास्कर वाघमारे, महेश कदम, सुनील जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता आमचे प्रतिनिधी प्रवीण राठोड. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी अतिशय कल्पकतेने समाजाला विवेकी बनवण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना नऊ ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वदला केली आणि त्यावेळेला एक पंचसूत्री ठरवली गेलेली आहे. त्यातलं पहिलं सूत्र आहे शोषण करणाऱ्या, फसवणूक करणाऱ्या सगळ्या अंधश्रद्धांना विरोध. दुसरं सूत्र आहे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अंगीकार, प्रचार आणि प्रसार. आणि तिसरं सूत्र आहे धर्माची कठोरपण विधायक चिकित्सा करणं. चौथं सूत्र आहे संत आणि समाजसुधारकांच्या विचाराचा कृतिशील वारसा लोकांच्यापर्यंत पोहोचवणं आणि भारतीय राज्यघटनेचा मूल्य आशय लोकांच्यापर्यंत पोहोचवणं. आणि पाचवं सूत्र आहे स हे एकट्या दुकट्याचं काम नाही आहे, पुरोगामी परिवर्तनवादी सर्व पक्ष, संघटना, कार्यकर्ते, संस्था यांना सोबत घेऊन समाजामध्ये मूल्य परिवर्तन घडवण्याच्या दृष्टिकोनातून या चळवळीची स्थापना झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये साडेतीनशेहून अधिक शाखांच्या माध्यमातून हे काम स्वयं स्वयंस्फूर्तीनं कार्यकर्ते काम करतायत. आज नळदुर्ग येथे नळदुर्ग शा येथे खूप चांगलं काम या चळवळीचं चालू होतं, परंतु त्यांना पुनरुज्जीवित करण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी बैठक झाली आणि इथे कार्य कार्यकारिणी करून इथून पुढे सातत्याने हे काम पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांनी संकल्प केलेला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.